सरकार तुमचा ठेव. त्या आधीच मॅडम नाही दिसते इथे.
कुठं?
ते म्हणाले रे.
हम्म. आता हे बघा, त्याला व्यवस्थित काढतो आम्ही, पण ते पहिलेच घाबरत असतील. त्यांनी दूर सामान इथे मी साप पकडायचा मग नाही.
बिट्टू, कुठं आहे तुम्ही? ये रे मग इकडे.
बघा.
घरी बोल तू.
नमस्कार, बघा तुम्ही पाहतात YouTube channel snake girl Pratibha Thakare. आपण सध्या आलोय बाळापूर येथे. बरं, कॉल कोणी केला होता?
मी नाही.
नाव?
उमेश रमेश पवार.
हा, उमेश रमेश पवार यांचे नाव आहे.
उमेश रमेश पवार.
बघा, आपण एका कार्यक्रमात असल्यामुळे आज ते, अ, साडी वगैरे घातली. कॉलवर नेहमी असं नसते. तर बघा, आपण आलोय आज इथं कॉल रेस्क्यू करण्यासाठी. सध्या तुम्ही पाहता इथं घराचं बांधकाम चालू आहे आज. तर याच्या काहीतरी विटा उरल्या असतील, त्यामुळे त्यांनी इथं ढीग बांधून ठेवलेला आहे. आवाज बंद करायचा आता. तर बघा, आपण अ, हे पाहू शकता तुम्ही, आपण नेहमीच कॉलवर जेव्हा जातो त्यावेळेस आपण सांगत असतो का घराच्या आजूबाजूला त्यांचा ढिगारा ठेवू नका, कारण की जेवढे उन्हाचं टेम्परेचर टेम्परेचर एवढं वाढते, त्यामुळे काय होतंय, सापांना थोडा थंडावा लागते.
अच्छे से अच्छे से.
आता आपल्या स्वतःचे घर बांधू शकत नाही, तर त्यांना मुळातच एकतर बिळामध्ये किंवा असे जे ढिगारा असतील त्याच्या खाली त्यांना लपावा वाटते, बरोबर? तिथे त्यांना काय भेटते? थंडावा भेटते आणि उन्हापासून त्यांचे रक्षणही होते. तर बघा, तिथं लपलेला आहे. आणि पहिले तुम्ही मला वाटतं इथं काहीतरी जाळ वगैरे केला, म्हणजे तो जाळ केला ना, त्या वासाना तो पळून जाईल. तसं काही नाहीये, साप काही पळत नाही कोणत्याच वासाना नाही, काही नाही. तर आपण याला आता व्यवस्थितपणे इथून रेस्क्यू करूया. विषारी साप आहे, चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप. घ्या, वर्षा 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 एका करा दादा.
हे देऊ का टॉंग देऊ का?
पहा, विटा सुद्धा खूपच गरम झालेला आहे. हो, त्यांनी इथं कपडा जाळलेला असा ना.
अ, आपली टॉर्च काढा ना बॅग मधली. प्रतिभा,
तिकडे खाली.
हा बॅग कुठे?
साप जास्त दूर नाहीये, साप यात इथंच आहे. आणि ती विटा सुद्धा अशा पद्धतीने लावल्या की तो पुढे सरकणार नाही. बघा आपल्याला दिसतो सुद्धा आहे. त्यामुळे आता आपण थोडं सावधगिरीने हे करणार आहे, कारण की थोडं माग सापाला माग झाली तर ते पडण्याची पण शक्यता आहे. आणि थोडे असे ठिकाणी काचा वगैरे असत आहे. हे बघा त्यांनी तोंडच काढलेलं आहे.
ते तिकडून तोंड काढ.
सध्याच मी एक वीट काढत होती आणि त्या ठिकाणी त्यामुळे साप पकडताना ही सावधगिरी पाळणे अति योग्य आहे.
ते ते तोंड मॅडम, ते ते चट्टी होती का.
हो, पण आपण तोंड नाही धरू शकत ना दादा, आहे की नाही?
ते वरच्या काढा गेले, इटा काढ वरच्या.
नाही नाही, तुम्ही चट्टा पाहून पण ठेवलाय ना. आता ही वीट आपण हाताने नाही काढणार आहे. बघा झालं. बघा आवाज तुम्ही पाहू शकताय. थोडा आता खाली घेऊया, मला पकडायला खूपच.
काय घातली?
हा तेच ना.
बाहेर घेता का तिकडे?
हो, बाहेर घ्या, बाहेर.
बघा आपण हा साप पकडलेला आहे.
आपला दुसरा फोन कुठे आहे?
एरिया वाईज
दुसरा फोन माया थांबतो.
एरिया वाईज कमी जास्त हा होऊ शकते. म्हणजे याची अधिकतम लांबी ही सात फुटाची आहे. बघा आधी सध्या तर हा छोटा आहे, परंतु विषारी आहे. बघा छोटा असल्या सापाला पकडण्याचा प्रयत्न बिलकुल करायचा नाही, नाही ते बाई पकडते आम्ही काय पकड पकडू शकत नाही, असा कधीही करू नका. हा विषारी साप आहे, बाई माणूस पाहत नाही. हा विषारी साप आहे, नाग आहे, ज्याला आपण कोबरा म्हणतो, नागपंचमीच्या दिवशी दूध पाजतो, तोच हा साप आहे. जेवढी भीती आपल्याला सापाची वाटते तेवढीच सापाला सुद्धा आपली वाटते. तर बघा आपण फटाफट याला आता बॅगिंग करूया, कारण की छोटा आहे, जास्त हाताळणे योग्य नाहीये. आणि साप दिवसा सुद्धा रात्री सुद्धा भक्ष्याच्या शोधामध्ये हा निघू शकते. कलर मध्ये थोडाफार चेंज राहते. काळा काळा जरी असला पूर्णपणे तरी नागच असतो, आणि थोडाफार असा कलर कलरही असला तरी हा नागच असते. बघा याला मराठीमध्ये नाग, हिंदूमध्ये हिंदीमध्ये गेवण आणि इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा असे म्हणतात. तर आता याला हिंदीमध्ये गेवण का म्हणतात? तर याच्या अंगावर तुम्ही खवले पाहू शकताय गव्हासारखे, त्यामुळे याला गेवण असे म्हणतात.
पाहिला सर्वांनी? ठीक आहे, बॅगिंग करू. तर बघा, जेव्हा नाग हा छोटा असतो तर तुम्हाला दहाचा आकडा, तुम्ही म्हणता ना नागाला दहाचा आकडा असतो, तो आकडा वगैरे काही नसतोय. बघा याच्या फणा फण्यावर स्पष्टपणे मागून दिसतंय. तो फक्त शत्रूंना त्याचे डोळे वाटावे आणि त्याच्यावर होणारा जो प्राणी त्यांना कमी व्हावा म्हणून त्याच्या स्वतःसाठी असतो, सुरक्षणासाठी.
हो.
बघा, वाव, मागून बघा एकदम सुंदर दिसतंय. जसं त्या सापानं सुद्धा माझ्यासारखा चष्मा घातलाय.
डायरेक्ट हात तुझ्या मोबाईल मध्ये तिथे का?
एवढ्या जवळ उभं राहू नका, आजूबाजूला येऊ नका, मी आता सांगते. हे बघा, आपली बॅग लागलेली आहे.
हा.
बघा, आपली बॅग लागलेली आहे. बॅग मध्ये आपण आता त्याला सुरक्षितपणे टाकणार आहोत. आणि बघा, तो अगदी सुंदरतेने जात सुद्धा आहे.
कोण काय?
बॅग मध्ये टाकलेला आहे दादा, आता काही टेन्शन नाहीये. बघा, सर्वांसाठी धन्यवाद की आपण हा बघा, तुमचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही या सापावर लक्ष ठेवले आहे आणि वन्यजीव आपण वाचवलेला आहे. असंच सहकार्य अजून तुम्ही आम्हाला करत राहा हीच अपेक्षा आहे तुमच्या सर्वांकडून. आणि तुमच्यासाठी टाळ्या.
ठीक आहे.